त्या दिवशी आमच्या शहरावर विनाशकारी राक्षस सैन्याने आक्रमण केले आणि हाहाकार माजला सगळीकडेच. स्वतःची रक्षा न करू शकणारे आम्ही भगवान गणेशाला शरण गेलो. तोच आमची शेवटची आशा आहे. रक्षक भगवान गणेश समुद्रातून बाहेर आले आमच्या रक्षणासाठी, शहराला त्या विनाशकारी राक्षस सैन्यापासून वाचवण्यासाठी. शहरात आल्यावर त्यांच्यावर त्या राक्षस सैन्याने आक्रमण केले. तेव्हा भगवान गणेशाने आपल्या प्रचंड अग्निशक्तीने त्या क्रूर राक्षस सैन्याला जाळून भस्म केले. शहरात पुन्हा शांती स्थापित झाली. भगवान गणेश आम्हाला भेटून परत त्यांच्या घरी गेले समुद्रात.